Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 4000ची लाच स्वीकारताना मुख्याध्यापिका धुळे एसीबीच्या जाळ्यात. मंजूर झालेल्या गटविम्याच्या बिलाची रक्कम शिंदखेडा उपकोषागार कार्यालयात पाठवण्यासाठी लाच मागणाऱ्या दोंडाईचा येथील मुख्याध्यापिकेस धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात ताब्यात घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोंडाईचा येथील एका सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षकाच्या मंजूर झालेल्या गटविम्याच्या बिलाची 1,33,484 रक्कम अदा होण्याकरिता त्यांनी शासकीय आश्रमशाळा अक्कलकोस येथील मुख्याध्यापिकेकडे रीतसर अर्ज केला. मात्र अर्ज करून देखील काम न झाल्याने त्यांनी मुख्याध्यापिका अर्चना बापूराव जगताप यांच्याकडे तगादा लावला. मुख्याध्यापिका अर्चना जगताप यांनी गटविम्याच्या बिलाची रक्कम मिळवून देण्याकरिता 5000च्या लाचेची मागणी केली. दरम्यान तक्रारदार यांनी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधून हकीकत कथन केली. दिनांक 1 जानेवारी रोजी तक्रारीची शहानिशा झाल्यावर धुळे एसीबीच्या पथकाने शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोसच्या आवारात सापळा रचला. या सापळ्यात मुख्याध्यापिका 4000ची लाच स्वीकारताना रंगेहात सापडली. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुख्याध्यापिकेस ताब्यात घेत दोंडाईचा police ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा सन 1988चे कलम 7 प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली. तपास धुळे एसीबी police निरीक्षक रुपाली खांडवी करीत आहेत. सदरची कारवाई Nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik परिक्षेत्राचे police अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर police अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एसीबी विभागाचे police उपअधीक्षक अभिषेक पाटील, police निरीक्षक रुपाली खांडवी, पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, सुधीर गोरे, जगदीश बडगुजर या पथकाने ही कारवाई केली आहे. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.